आपल्या ताब्यात घ्यावी एवढी विनंती आहे मामांना माझी.
तुम्ही सर्वांनी ह्या मा- माता भगिनीला, ह्या मुलीच्या आईला न्याय द्यावा अशी जेवढी आमची अपेक्षा आहे.
न्याय मिळालाच पाहिजे. राहुल कुल मुर्दाबाद, राहुल कुल मुर्दाबाद.
आम्ही सर्व या कुटुंबाच्या सोबत आहोत. आपण सर्वांचे सहकार्य असेल तर नक्कीच आपल्याला न्याय मिळेल.
राहुल कुल आणि अझर शेखचं स्टेटमेंट काढा. का काढत नाही? तीन दिवसाला सांगतोय आम्ही.
त्यांनी आझरभाई शेख यांनी सकाळी राहुल कुल विषयी स्टेटस टाकलाय, ठामपणे उभा.
हा, हा काय पंतप्रधान आहे का?
स्टेटस बघा.
ह्याचा काय पाकिस्तानचा प्रधानमंत्री ह्याच्या मागे आहे का? का बांगलादेशच्या मागे?
माझ्या माझ्या पर्यंत का राहुल कुल भेटायला आला नाही? मी पण त्याच्या तालुक्यात राहते, का भेटायला आला नाही? राहायला तालुक्यात त्याच्या हाय.
राहुल कुलच्या घरी सरपंच होता, का गावला नाही तुम्हाला आजपर्यंत?
माझं बाकी शेती जमीन ही माझी इंदापूर
ह्याचा अर्थ तुम्ही पण
आजपर्यंत
तालुक्यात आहे. राहायला मी
मदत करताय त्याला.
त्या मुलीला वडील नाही, तर वडील नाही म्हणजे त्याचा
राहुल कुलच्या गावात आहे. हा?
बघा हे राहुल कुल
काम
त्यांनी एक दिवस तरी
कसा बघा
उचललं नाही.
भेट घ्यायची होती माझी.
कसा दिसतोय त्यांच्या स्टेटसला.
घरात गडी माणूस नाही.
राहुल कुल कसा दिसतोय स्टेटसला त्यांच्या बघा. राहुल कुल मुर्दाबाद,
मुर्दाबाद.
बघा कसा स्टेटस दिसतोय त्याचा भाडकावचा.
हे म्हणतात आम्हाला सापडत नाही, त्याचा मोबाईल बंद आहे. तो पोलीस पोलिसापासून तो गेलाच कसा?
हरा रस्ताने स्टेटस होतोय.
अटक कराय मी सांगितली ती चार वाजता, त्याला तो सात वाजता बाहेर गेला अझर शेख.
आझरभाई शेखचा स्टेटस काढा, कुणाच्या मोबाईल मध्ये असला
पोलीस
पोलीस काय
तर
प्रशासनाचा
करत होत?
बिनधास्त काढा.
पोलीस प्रशासनाचं काम आहे सर्व समाजाला न्याय देण्याचं काम आहे.
त्याला सांगितलं तर तुम्हाला भीती ना, तुम्ही इंदापूरला ठेवा, दौंडला ठेवा, बारामतीला ठेवा, का ठेवलं नाही तुम्ही?
त्या पोलीस प्रशासन जर कोणाला पाठीशी घालत असेल तर हे सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. तर पोलीस प्रशासनाला माझ्या हात जोडून विनंती आहे, तुम्ही ह्या माता भगिनीला न्याय देण्यासाठी कसे पुढे याल त्याचं ट्रीटमेंट काढा. काय कशा प्रकारे माहिती होऊन त्या कुटुंबाला कसं आपल्याला सुखी करता येईल हे जर तुम्ही लक्षात घेतलं, पुढचं होणारं वातावरण शंभर टक्के तुमच्या सहकार्याने निवडेल. जर तुमचे सहकार्य नसेल तर नक्कीच होणाऱ्या परिणामाला तुम्ही सर्व जबाबदार असाल, एवढे मी तुम्हाला सांगतो.